Shirur Lok Sabha मतदारसंघात अमोल कोल्हे कवडीचं काम करत नसेल तर जनता कोल्हेंना कवडी मोल करेल, अशा शब्दात प्रवीण दरेकरांनी कोल्हेंवर निशाणा साधलाय. यावेळी आमदार अशोक पवारांवरही दरेकरांनी निशाणा साधलाय. देवस्थानच्या जमिनीवर उभा राहिलेला घोडगंगा साखर कारखाना बंद ठेवून स्वतःच्या मालकीचा साखर कारखाना सुरू ठेवलाय, याचा हिशोब अशोक पवारांना चुकता करावा लागेल. निवडणुकीनंतर घोडगंगा साखर कारखान्यात यांनी काय घोडं मारले हे जनतेसमोर येईल, असं म्हणत प्रवीण दरेकरांनी अशोक पवारांवरही निशाणा साधलाय.
ते घोडगंगा सहकारी साखर कारखाना आहे, बरोबर ना? चालू आहे का कारखाना? बंद आहे. हे यांचं कर्तृत्व. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या कष्टावर या ठिकाणी हा कारखाना उभा राहिला, मला वाटतं मल्लिकार्जुन या देवस्थाननं या ठिकाणी शंभर सव्वाशे एकराची जागा त्या कारखान्याला दिली. त्याही वेळेला सांगितलं होतं मल्लिकार्जुन नाव आम्ही त्या कारखान्याला देऊ. कारखान्याला तर नाव दिलं नाही, कारखान्याला स्वतःच्या वडिलांचं नाव दिलं. अरे जे देवाला फसवतात ते त्या ठिकाणी जनतेसाठी काय काम करतात. व्यंकटेश्वर तुमचा खासगी कारखाना तो त्या ठिकाणी चालणार, त्याच्यावर असणारं कर्ज तुम्ही त्या ठिकाणी फेडणार, ताकदीनं तो कारखाना उभा करणार. आणि ज्या सहकार चळवळीचा इतिहास, त्या सहकारातनाच चालू झालेला घोडगंगा सहकारी कारखाना तुम्ही बंद ठेवणार. म्हणजे या पंधरा किलोमीटर मध्ये प्रचंड प्रमाणावर ऊस असताना तुमचा खासगी कारखाना त्या ठिकाणी चालणार आणि सर्वसामान्य माणसांचा घोडगंगा बंद राहणार. अशोक पवार, तुम्हाला हिशोब चुकवावा लागेल निवडणुकीनंतर. आपण या घोडगंगामध्ये काय घोडं मारलंय ते जनतेसमोर, शिरूरवासियांसमोर उघड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याची किंमत ही तुम्हाला मोजावी लागणार आहे. अमोल कोल्हेने आपल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कवडीचा विकास या ठिकाणी केला नाही. आणि मग जर अमोल कोल्हे कवडीचा विकास करत नसतील तर त्याला कवडी मोल करण्याचं काम ही जनता नक्की करेल, हा विश्वास या ठिकाणी देतो. आणि शिवाजीरावांच्या घड्याळ या
Nandu Borade, star Maharashtra news, Shirur.